कृषी योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी ट्रॅक्टरचं वाटप केलं आहे, कृषी यंत्रणा वाटप करताय. खरीप हंगामाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या सगळ्या समस्या, शेतकऱ्यांचे बियाणं, खतं, कीटकनाशक औषधी या नकली येऊ नये या संदर्भात अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहे. आणि मला असं वाटते, शेतकरी जगला तर सगळेजण जगल, म्हणून शेतकऱ्यांची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. शेतकऱ्यांना शासनाच्या योजना राबवल्या पाहिजे, घरापर्यंत पोहोचल्या पाहिजे. गावागावामध्ये दिंडी घेऊन अधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे. या संदर्भात जिल्हा कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकाऱ्यांनी निर्देश दिलेले आहे. खरीप हंगामाच्या बैठकीमध्ये, पालकमंत्र्यांच्या बैठकीमध्ये कृषी सहाय्यक गावामध्ये जर नियोजन केलं नाही, गावामध्ये लोकांना, शेतकऱ्यांना योजना समजून सांगितलं नाही, तर नक्कीच कृषी सहाय्यकाचं निलंबन करील, तालुका कृषी अधिकाऱ्यांवर कारवाई करील, जिल्हा कृषी अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई करील. म्हणून सगळ्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना जर चपला घासवल्या, पीक विमा योजनेच्या ऑफिसमध्ये चपला शेतकऱ्यांच्या घासल्या गेल्या, तर हे लक्षात ठेवा, या अधिकाऱ्यांचं निलंबन करून मंत्रालयाच्या चपला यांच्या घासाला लावीन. त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये रिस्टेट करण्यासाठी त्या अधिकाऱ्यांना 100 वेळा मंत्रालयात यावं लागेल. म्हणून सुधरून जा आणि शेतकऱ्यांना मदत करा, शेतकऱ्यांना ताकद द्या, शेतकऱ्यांच्या योजना गावापर्यंत पोहोचवा, असे निर्देश सगळ्यांना दिलेले आहे. म्हणून सगळेजण याची ताकीद घेऊन कामाला.